मुंबई वडोदरा महामार्ग प्रकल्पात कोचाई बोरमाळ येथे बाधित शेतकऱ्यांना मोबदला न दिल्याने शेतकऱ्यांचे आता मात्र तीव्र आंदोलनाच्या पवित्र्याकडे वाटचाल सुरू. या घटनेची तीव्रता लक्षात घेता धानिवरी पुनरावृत्ती प्रकरण घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. यामध्ये एकूण पासष्ट शेतकरी बाधित असून त्यांच्या रास्त मागणीकरता त्यांच्या आंदोलनाचा आजचा दुसरा दिवस राहिला. यापुढे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता. या संदर्भात प्रशासनाने आपली दडपशाही दाखवत या ठिकाणी तब्बल चारशे ते पाचशे पोलीस कर्मचाऱ्यांचा कडेकोट बंदोबस्त लावला आहे. महामार्गाचे काम चालू केले होते, मात्र दुसऱ्या दिवशी बाधित शेतकरी एकवटून आंदोलनास बसले असता त्या जागेचे काम बंद ठेवण्यात आले. मात्र पहिल्या दिवशी या ठिकाणी प्रशासनाने आपली दडपशाही दाखवत बाधित कुटुंबातील महिलांवर अमानुषपणे मारहाण केल्याचा आरोप देखील केला आहे. तर काही महिलांच्या अंगावरील वस्त्र फाटेपर्यंत अमानुष मारहाण केल्याचे देखील बाधित शेतकऱ्यांकडून सांगण्यात येत आहे. या सर्व बाधित शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आपल्या जागेचा ताबा सोडण्यास सक्त विरोध राहील. याशिवाय त्यांच्या घराचे सर्व बिऱ्हाड, पाळीव प्राणी, पूर्ण कुटुंब बाधित जागेत राहणार असल्याचा आंदोलनाद्वारे पवित्रा घेत प्रशासनाला इशारा दिला आहे. याशिवाय या संदर्भात भूमी सेनेचे सचिव भरत वैडा यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन जोपर्यंत न्याय नाही मिळणार तोपर्यंत सुरूच राहील. तर पाहूया या संदर्भात भूमी सेनेचे सचिव भरत वायडा आणि बाधित शेतकरी यांची तीव्र प्रतिक्रिया या आणि यापुढे त्यांची नेमकी काय भूमिका असेल हे देखील तितकेच पाहणे महत्वाचे ठरेल आणि या संदर्भात प्रशासनाची भूमिका काय असेल हे देखील तितकेच महत्वाचे ठरेल.
ज्या लोक पात्र होते मोबदल्यासाठी, सगळ्यांनी आम्ही मोबदल्यासाठी नोटीस वगैरे दिली होती. आज स्पॉटवर पण जवळपास दीड कोटीचे चेक वगैरे आम्ही डिस्ट्रीब्यूट केलेला आहे. तर असा जे इन्फॉर्मेशन आहे की ज्यांना जे पात्र होते त्यांना मोबदला भेटला नाही, हे खोटं खोटं आहे.
बऱ्याचशा महिलांचा आरोप आहे की आम्हाला मारहाण झाली. काय सांग पोलिसाकडून?
कुठेही मारहाण झाली नाही.
आज आम्ही मुंबई बडोदा एक्सप्रेस हायवेचं काम जे थांबवलेलं आहे, तर आमच्या ह्या मागण्या आहेत आणि त्या रास्ता आहेत. आम्ही अशा वायफळ मागण्या कोणत्याही केलेल्या नाही आहेत. तर ज्या जमिनी आमच्या लोकांच्या ताब्यातून या सरकारने दंडुकशाही आणि पोलिसांचा वापर करून बळकावण्याचा प्रयत्न करत आहेत, आदिवासी सर्व आदिवासी जमिनी, तर त्या आदिवासी मूळ मालकांना त्याचे पैसे भेटले पाहिजेत. ज्यांची घरं तुटणार आहेत त्या घराचे पैसे भेटले पाहिजेत आणि जी झाडं वगैरे गेलेली आहेत तर त्या झाडाचे पैसे भेटले पाहिजेत. यांनी महसूल खात्याने संगनमत करून दलाल लोकांना हाताशी धरून दोन हजार अठराला सातबारे वगैरे बनवून चार भिंतीमध्ये इथे जागेवर कोणीही महसूल खात्याचा अधिकारी न येता चार भिंतीमध्ये सातबारे बनवून त्यांनी परस्पर वेगवेगळ्या नावाने पैसे सोडलेले आहेत, वर्ग केलेले आहेत. तर ते पैसे आम्हाला जो कसत आहे, कसेल त्याची जमीन, असं आम्ही नाही तर सरकारच बोलतोय. आणि मग आम्ही कसत असताना, आमचं घर असताना, आम-, आम्ही लावलेली झाडं असताना पैसे परस्पर वर्ग केल्यात, ते थांबवले पाहिजेत आणि ते पैसे आम्हाला भूमिपुत्रांना, शेतकऱ्यांना, आमच्या आदिवासी कुटुंबांना भेटले पाहिजेत.
तुम्हाला या संदर्भात मोबदला न मिळाल्याने आपली पुढील भूमिका काय असणार?
अ, आता यांनी जवळजवळ इथे दोनशे चारशे पोलीस आणून दादागिरीने, ह्या प्रशासनाने दादागिरीने, अजून तर सरकार बसलं नाही, त्याच्या आधीच यांची हुकुमशाही चालू झालेली आहे. सरकार बसल्यावर आमचं काय होईल, आम्हाला आता आमचं भवितव्य खूप अंधारात दिसतंय. पण या सरकारने अशी दादागिरी करून जरी जे काम केलं आणि हायवे जरी पूर्ण झाला, जोपर्यंत आमचे पैसे भेटत नाही तर आम्ही हायवेवरून गाड्या पण चालू देणार नाही. ही शेवटपर्यंत आम्ही लढाई लढणार आणि यांना न्याय आणि यांना आम्ही न्याय मिळवून देणार.
मी असे कलकलीत विनंती करतो की आपले काय स- सांगणे ऐकतात नाही. आपले जे होते ना, म्हणजे चेडे होते काय ते सगळे काढून टाकले. आता ते बुलेट रिझर्ववाले आता आदिवासी संघटना जे असेल ना आपलं, ते मदत करा. कलकलीत मी विनंती करतो की आपले काहीच ऐकायला तयार नाही. आदिवासीचे आपण अ, धोरण धरून राहिलेले काय ते फायद्यात नाही.